नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर BN Thorat आज नेहमीप्रमाणेच नवीन विषय घेऊन आलेली आहे. तर भारत हा देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि अशाच या कृषीप्रधान देशामध्ये मुख्य व्यवसाय म्हणून शेतीकडे पाहिलं जातं. आपल्या या भारत देशात जवळपास 70% लोक शेती हा व्यवसाय करतात आणि हा शेती व्यवसाय करत असतानाच आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून वेगवेगळ्या उद्योगांकडे पाहिलं जातं. तर यामध्ये कोणते उद्योग येतात? तर पशुपालन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, त्याचबरोबर रेशीम उद्योग यांच्याकडे पाहिलं जातं. मग हे उद्योग जे उद्योग आहेत यामध्ये कुक्कुटपालन या जोडधंद्याला किंवा पूरक उद्योगाला अगदी कमी वेळेत जास्तीत जास्त पैसा मिळावा किंवा खेळता राहावा यासाठी शेतकरी त्याच्याकडे वळत आहे. आणि या कुक्कुटपालन व्यवसायाबद्दलच नुकत्याच सुरू झालेला हिवाळा ऋतूमध्ये ब्रॉयलर कोंबडीपालन यांचे व्यवस्थापन कसे करायचे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये भारत हा देश तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर असल्यामुळे आज जगभरामध्ये जवळपास 141.3 मिलियन मेट्रिक टन एवढे मांस उत्पादन सध्या केले जाते आणि या वाढत्या मांस उत्पादनाच्या मागणीमुळेच आपला शेतकरी बांधव हा जास्तीत जास्त सतर्क झालेला आहे आणि या कुक्कुटपालन व्यवसायाकडे वळला आहे. हा व्यवसाय करत असताना आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की कुक्कुटपालन व्यवसाय आपल्याला तीन प्रकारामध्ये करता येतो. तर हे प्रकार कोणते? एक म्हणजे मांस उत्पादन, दुसरा म्हणजे अंडी उत्पादन आणि तिसरा म्हणजे मांस व अंडी हे दोन्हीही. मग यामध्ये ज्या पक्ष्यांचं आपण मांस उत्पादनासाठी संगोपन करतो याला ब्रॉयलर असे म्हटले जाते. त्याचबरोबर दुसरा आहे तो म्हणजे अंडी उत्पादन. अंडी उत्पादन करण्यासाठी आपण ज्या पक्ष्यांचा संगोपन करतो किंवा उपयोग करतो त्याला लेअर असे म्हटले जाते. आणि तिसरा म्हणजे काही पक्षी आपण अंडी त्याचबरोबर मांस उत्पादन या दोन्हीसाठी संगोपन करतो, याचा दोन्हीमध्ये पण उपयोग होतो, एक ब्रॉयलर आणि दुसरा लेअर. हे सगळं करत असताना आपला जो काही शेड आहे त्याच्यातून कुठल्याही प्रकारची थंड हवा आपल्या शेडमध्ये येणार नाही आणि त्यामुळे आपल्या पक्ष्यांना इजा होणार नाही याची काळजी आपण घ्यायला हवी. दुसरं आहे की पक्षी आणल्यानंतर आपल्याला त्यांना गूळ आणि जे काही आपलं बिसलेरीचं पाणी असेल हे 3 ते 4 दिवस द्यायचं आहे. गूळ आणि पाणी यासाठी द्यायचं आहे की जो काही पक्षी विकत घेऊन आपण आपल्या शेडपर्यंत पोहोचण्यासाठी जो काही प्रवासाचा स्ट्रेस असतो हा स्ट्रेस कमी व्हावा किंवा आपण पक्षी विकत घेऊन आपल्या शेडमध्ये आणण्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी म्हणून आपलं शेड कसं असावं, शेड हे आपलं स्वच्छ असावं. त्यामध्ये सुरुवातीला क्लीन झाल्यानंतर आपण 15 लिटर वॉटर आणि त्याचबरोबर 200 ml formalin घेऊन त्याचं स्प्रेइंग करावं. त्याचबरोबर फॉर्मलिन केल्यानंतर जो काही फ्लोअर स्पेस आहे तर त्या फ्लोअर स्पेसवरती 3 ते 4 इंचाचा गादीचा थर करावा, जेणेकरून तो फ्लोअर स्पेस गार पडल्यामुळे किंवा थंड पडल्यामुळे आपल्या पक्ष्यांना इजा होणार नाही. आत्ताच आपण शेड कसे असावे, त्याचबरोबर शेडची निगा कशी राखावी याबद्दल पाहिलेलं आहे. आता पाहूया मांस उत्पादनासाठी म्हणजेच ब्रॉयलरसाठी कोणत्या जातीची निवड करावी आणि कोणती जात आपल्याला जास्तीत जास्त मांस उत्पादन देईल. तर ह्या मांस उत्पादनासाठी आपण वेंकॉप 430 या जातीची निवड करावी. या जातीची निवड केल्यामुळे काय होते तर अगदी 35 ते 40 दिवसामध्ये आपल्याला प्रतिनग 2 ते 2.5 किलो एवढं वजन भेटतं. पिल्लांना संगोपनासाठी आणत असताना शक्यतो आपण सकाळी आणावे आणि संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी टाळावे, कारण संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी थंडीचं प्रमाण जास्त वाढतं. पिल्लं आणण्याच्या अगोदर 24 तास आपण आपला हा जो पूर्ण शेड आहे तो असा पडद्याच्या सहाय्याने बंदिस्त करावा आणि 2 तास आपण आणण्याच्या अगोदर हे ब्रूडर अशा बल्बाच्या सहाय्याने चालू ठेवावे, जेणेकरून या शेडमधलं किंवा हे जे ब्रूडर चिक आहे यामधील जे काही पिल्लांना लागणारं टेम्परेचर आहे हे व्यवस्थित मेंटेन राहील. आणि यासाठी आम्ही हा असा भुसा वापरलेला आहे, पाहू शकता. आणि हे चिक्स आहेत की आम्ही या पद्धतीचे चिक्स या ब्रूडर चिकमध्ये आम्ही रेअरिंगसाठी ठेवलेले आहेत. आणत असताना आपण 1 डे ओल्ड चिक्स ज्या दिवशीचे आहेत तेव्हा त्यांना आपण राणीखेत नावाची डिसीज देऊनच यांना आपण इथे घेऊन यायचं आहे. त्यानंतर 7व्या दिवशी लासोटा नावाचं आपल्याला वॅक्सिन द्यायचं आहे, 14व्या दिवशी गांबोरो नावाचं वॅक्सिन द्यायचं आहे आणि परत 21व्या दिवशी आपल्याला लासोटा हे वॅक्सिन द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एक 7-7 दिवसांच्या टप्प्यानं जे काही वॅक्सिन देणार आहोत त्यामुळे जे काही त्यांची मरतूक असेल आणि येणाऱ्या रोगांचं जे काही प्रभाव असेल तर तो आपण रोखू शकतो. पिल्लांना ऊब मिळेल यासाठी आपण कृत्रिम ऊर्जा किमान हिवाळ्यामध्ये आपल्याला 3 आठवडे दिली पाहिजे आणि त्याचबरोबर या शेडचं तापमान आपल्याला हिवाळा ऋतूमध्ये 21 ते 23 डिग्री सेल्सिअस ठेवणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हिवाळ्यामध्ये ब्रॉयलर पक्ष्यांचे व्यवस्थापन त्याचबरोबर संगोपन करायचे आहे. असे केल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त यांचं उत्पन्न मिळेल आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. आता या आपल्याला जे वेंकॉप 430 या जातीचे जे काही पक्षी आणलेले आहे संगोपनासाठी, यांना खाद्य देताना आपल्याला खूप महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तर खाद्यामध्ये सुरुवातीला आपण हे प्री स्टार्टर आहे, तुम्ही पाहू शकता, हे पहिल्या 7 ते 8 दिवसासाठी आपल्याला प्री स्टार्टर द्यायचं आहे. त्यानंतर आपण वळतो हे स्टार्टर द्यायचं आहे, हे आपल्याला 14 दिवसापर्यंत किंवा 15 दिवसापर्यंत दिलं तरी चालेल. आणि 15 दिवसानंतर जे काही फिनिशर आहे हे तुम्ही पाहू शकता, तर हे फिनिशर आपल्याला 35 ते 36 म्हणजे जोपर्यंत आपण यांना मार्केटिंगसाठी काढत नाही तोपर्यंत आपल्याला हे खाद्य द्यायचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला जे आपण प्री स्टार्टर आणि स्टार्टर देतो तर ही जास्तीत जास्त गरज प्रोटीनची असते आणि यामध्ये 22 ते 23% प्रोटीनचं पर्सेंटेज आहे, त्यामुळे त्यांची चांगली वाढ होते. आणि त्यानंतर फिनिशर यामध्ये जास्तीत जास्त एनर्जी एनर्जीची गरज असल्यामुळे आणि जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी हे आपण स्टार्टरचा फिनिशरचा वापर करतो. त्याचबरोबर तुम्ही फिनिशरला एक रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही दुसरा पर्यायी व्यवस्थाही करू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर 50% जर मका घेतली तर 10% ज्वारी, 10% ओट, 10% सोयाबीन आणि 10% बाजरी यांचं मिश्रण एक ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये केलं आणि हे सुद्धा तुम्ही 15 ते 20 दिवसानंतर तुमच्या ह्या ब्रॉयलर पक्ष्यांना खाद्य म्हणून वापरलं, याचेही रिझल्ट खूप चांगले आहेत. तर तुम्ही नक्कीच करून पाहू शकता. याचा सर्वात महत्त्वाचा आहे की जो खाद्यावर ह्या ब्रॉयलर पक्ष्यांना खूप खाद्य लागतं आणि जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ 70 ते 80% आपला पैसा हा खाद्यावर जातो. तर जो मी आत्ता तुमच्याशी चर्चा आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे की 50% मका, 10% ज्वारी, 10% बाजरी, 10% ओट, 10% सोयाबीन अशा पद्धतीचं मिश्रण तुम्ही ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये दिलं तर हा आपल्याला खर्च जो काही फीडवरचा खर्च आहे तो कमी करता येईल. आणि हा एक नवीन प्रयोग आहे की ज्यातून आपला खर्चही कमी होईल आणि आपल्याला हे जे पोल्ट्री फार्म आहे म्हणजेच ब्रॉयलर आपण मांसासाठी जे उत्पादन करत आहोत हे फायदेशीर आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न याच्यातून मिळेल. हा एक नवीन प्रयोग आहे जो तुम्ही करून पाहू शकता आणि याचा रिझल्ट नक्कीच मला सांगू शकता. धन्यवाद.